होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे, एक महिन्यात अधिवेशन व्हायचं. पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं मी एक पेपरला बातमी वाचली होती की आचारसंहिता लागतील, हे लागतील. अध्यक्ष महाराज, चाललेली प्रोसेस आहे ना, पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्याच मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष महाराज?
ठीक ठीक आहे.
एक दिवसाचं सेंट्रल हॉलला मीटिंग बोलवा.
नानाभाऊ, आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे, सभागृहात होणाऱ्या कामकाजासंदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमताने आपण निर्णय घेतो. आपण या बी एस सीला उपस्थित नव्हतात, त्याची कारणं काही वेगळी असतील, परंतु परंतु बी एस सीमध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही. शोक प्रस्ताव. बसून घ्या. भास्कररावांना बोलू द्या. बसून द्या, बसून घ्या. बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की बी एस सी मध्ये चर्चा होत असताना जे.